दिल्लीच्या ताज हॉटेलमध्ये युअर स्टोरीच्या संस्थापक आणि सीईओ श्रद्धा शर्मा जेवायला गेल्या. दिवाळीनिमित्त बहिणींच्या सोबत छान वेळ घालवावा म्हणून त्यांनी हा छान बेत आखला. मात्र त्या हॉटेलमध्ये त्यांना वाईट वागणूक मिळाली आहे. त्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ रेकॉर्ड करत आपली नाराजी व्यक्त केली आणि समाज माध्यमांवर तो व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. पाहूयात.
मुंबईतलं Taj Hotel संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. टाटा समूहाचे ताज हॉटेल्स देशभरात आहे. जगभरातल्या श्रीमंत आणि प्रतिष्ठित व्यक्ती या हॉटेलमध्ये राहण्यासाठी तसंच जेवणासाठी येतात. ताजमध्ये जेवणं, तिथलं वातावरण अनुभवणं हा सुंदर अनुभव असतो. पण याच समूहाच्या दिल्ली ताज हॉटेलमध्ये एका महिलेला कोल्हापुरी चप्पल घातल्यामुळे आणि मांडी घालून बसल्याबद्दल ताज हॉटेलच्या व्यवस्थापकानं हटकलं. सध्या दिवाळी आहे आणि त्यानिमित्तानं अनेक जण आपल्या नातेवाईकांसह बाहेर जाण्याचा किंवा हॉटेलिंगचा बेत आखतात. असाच बेत युअर स्टोरीच्या संस्थापक आणि सीईओ श्रद्धा शर्मा यांनीही आखला. मात्र त्यांचा अनुभव अतिशय कटू ठरला. आपल्या बहिणीसोबत श्रद्धा ताजमध्ये जेवायला गेल्या. त्या खुर्चीवर मांडी घालून बसल्या होत्या. मात्र त्यांच्या बसण्याच्या पद्धतीवर हॉटेलच्या व्यवस्थापकानं आक्षेप घेतला. इथे बसण्याची ही योग्य पद्धत नाही, पाय खाली घ्या आणि बसा अशी सूचना त्या हॉटेलच्या व्यवस्थापकानं केली. इथे श्रीमंत लोक येतात, एका पाहुण्याला हे पाहून त्रास होतोय असंही तो म्हणाला. पुढे तुम्ही क्लोज शूज घातले पाहिजेत अशी सूचनाही त्यांना केली. हा प्रकार घडल्यावर श्रद्धा शर्मा यांनी समाज माध्यमांवर एक व्हिडिओ पोस्ट करत नाराजी व्यक्त केली.
मुझे बहुत ही गुस्सा आया हुआ है क्योंकि अभी Taj Hotel में है ओपनिंग, मेरी बहन आई हुई है आज और उसको लेकर आए हुए हैं यहाँ पर। बहुत मेहनत से पैसा कमाते हैं और उसको सोचे दिवाली में कुछ किए नहीं तो आते हैं और यहाँ पे डिनर करते हैं। और यहाँ पे ताज के मैनेजर ने आके मुझे बोला कि एक गेस्ट को प्रॉब्लम है मुझसे क्योंकि मैं ऐसे बैठी हुई हूँ, देखिए इस तरह से बैठी हुई हूँ और ये फाइन डाइनिंग है और यहाँ पे ऑफकोर्स बहुत रिच लोग आते हैं तो आपको एक तरीके से बैठना चाहिए और क्लोज्ड शूज, क्लोज्ड ये पता नहीं शूज, पता नहीं क्लोज शूज क्या पहनूं, कोल्हापुरी चप्पल पहनती हूँ और पहनती हूँ खुद अपने मेहनत से खरीद के और अपना ये करके यहाँ पे आई हुई हूँ। मगर ऐसे आके कहना कि आप पैर नीचे करके बैठिए ये तो गलत है और किसी को ऑब्जेक्शन है और प्रॉब्लम है। This shows that we are still reeking of this richness and this culture and this class. Why I work hard and that's why I'm here and I'm paying for this myself. So what is the issue? और यहाँ किसी को क्या प्रॉब्लम कर रही हूँ? सही ढंग से सलवार कुर्ता आराम ढंग से रहती हूँ, आराम ढंग से ये करती हूँ, तो इसमें इतना बड़ा ऑब्जेक्शन। और मैनेजर ये क्वेश्चन मैं Taj Hotel को, जिसके लिए मुझे बहुत रिस्पेक्ट है, रतन टाटा और जी इन्वेस्टर थे मेरे कंपनी में।
श्रद्धा यांचा हा व्हिडिओ पाहून अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. कोल्हापुरी चप्पल ही महाराष्ट्राची नाही तर देशाची शान आहे. प्राडा या जगविख्यात ब्रँडनं या चपलेची कॉपी केली आणि टीका झाल्यानंतर माफी मागितली. तर अशा भारतीय संस्कृतीची ओळख असलेली चप्पल घालणं, मांडी घालून जेवणं, त्या कुण्या पाहुण्याला आणि हॉटेल व्यवस्थापकाला कमीपणाचं वाटणं अत्यंत चुकीचं आहे. पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करणं हे ठीक, पण म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीला कमी लेखणं ही बाब खेदाची आहे, अशा प्रतिक्रिया आता समोर येत आहेत. काही नेटकऱ्यांनी शर्मा यांना पाठिंबा दर्शवलाय तर काहींनी विरोध केलाय. ताज हॉटेलच्या प्रशासनानं मात्र यावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. उद्योग क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रात रतन टाटा यांचं मोठं नाव आहे. ते सर्वांशी आदरानं आणि प्रेमानं वागत. मात्र त्यांच्या पश्चात त्यांच्या हॉटेलच्या व्यवस्थापकानं असं वागणं साफ चुकीचं आहे. ताज हॉटेलच्या व्यवस्थापकीय मंडळानं याची दखल घेतली पाहिजे अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. एखाद्या अलिशान हॉटेलमध्ये जावं, आपल्या प्रिय व्यक्तींसोबत वेळ घालवावा, छान जेवण जेवावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण जर अशी वागणूक दिली जात असेल तर कोण कशाला अशा हॉटेल्समध्ये जाईल याचा विचार केला पाहिजे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.